बबलू भाऊ पोलीस लावत आहेत.
चेतन और महाजन.
त्यानंतरची कुस्ती आहे कृष्णा काळेकर धुळे विरुद्ध ओम भुसावळ.
चेतन कोली धुले, चेतन कोली धुले, पहलवान अजय महाजन धरणगाव.
कृपया स्टेज समोर, जे स्टेजच्या समोर आहे त्यांनी कृपया साईडला व्हावे.
गोविंद काका यांच्याकडून कुस्ती जिंकणारा शंभर रुपये.
गोविंदा काका, गोविंदा काका यांनी शंभर रुपये दिले आहेत. कृपया स्टेज समोर कोणी थांबू नका, स्टेज समोरून कोणी थांबू नका कृपया स्टेज समोर.
कृपया स्टेजच्या जवळ कोणी थांबू नका, ही सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे. सगळ्यांना कुस्तीचे आनंद लुटता येईल आणि सगळ्यांना कुस्ती पाहायला मिळेल. कृपया प्रेक्षकांनी सहकार्य करायचे. स्टेजच्या समोर कोणी बसू नका. स्टेजवरच्या मान्यवरांना कुस्ती पाहता येत नाही, ही दक्षता घ्या. या ठिकाणी आयोजकांनी खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे. पुढची कुस्ती धीरज
बबलू भाऊ टॅक्सीवाले यांनी स्टेजवर यायचे.
पुढची कुस्ती कृष्णा महाजन धरणगाव विरुद्ध सुमित गवडी धुळे या पैलवानांनी तयार राहायचे.
आता जे जी कुस्ती चालू आहे त्या कुस्तीला बक्षीस देण्यासाठी आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते लहू आबा आणि आमचे ज्येष्ठ मान्यवर सोमनाथ काका यांनी या ठिकाणी या कुस्तीवाल कुस्ती जिंकणाऱ्यांना बक्षीस देण्यासाठी पुढे यावं. कुस्ती झाली का लगेच बक्षीस वितरण त्यांच्या हस्ते करण्यात येईल. सतीश भाऊ ठेकेदार, रफिक मिस्त्री बांधकाम कॉन्ट्रॅक्ट, नफिक मिस्त्री बांधकाम कॉन्ट्रॅक्टर यांनी स्टेज जवळ.
गाव बाहेर गेले, कृपया मध्ये घ्या. शानदार कुस्तियों का शानदार मुकाबला. जय नगर सेवक आबा सी जीवन भाऊ पवार आणि उभरता सितारा पवन पहलवान आणि कुस्ती बाहेर. पवन पहलवान कृपया त्यांनी इकडे यावे.
कृष्णा महाजन धरणगाव विरुद्ध सुमित गवळी धुळे यांनी तयार राहायचे पुढील कुस्तीसाठी.
कृष्णा महाजन, कृष्णा महाजन धरणगाव, सुमित गवळी धुळे यांनी तयार राहायचंय लगेच कुस्तीसाठी.
कुस्ती बाहेर, कुस्ती बाहेर आहे. अरे मध्ये कुस्ती करा पहलवान, कृपया कुस्ती मध्ये करा.
संजय महाजन सर, संजय महाजन सर यांनी व्यासपीठावर यायचंय. किशोर भाऊ, ईश्वर भाऊ शिंदे, ईश्वर भाऊ शिंदे पहलवान स्पेशल हरणफास, हरणफासचे या ठिकाणी स्टेजवर यायचे.
हात मारण्याचा प्रयत्न. कृष्णा कोरेकर हे पैलवान विजयी झालेले आहेत.
सोमनाथ काका आणि लहू आबा, सतीश भाऊ ठेकेदार यांनी या ठिकाणी बक्षीस.
कृष्णा महाजन धरणगाव विरुद्ध सुमित गवळी धुळे. कृपया या पैलवानांनी लवकरात लवकर आखाड्यात यावे. पुढील कुस्तींच्या मल्लांनी लवकरात लवकर आखाड्यात यावे.
आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि आमचे सल्लागार लहू आबा, सोमनाथ काका आणि आमचे मित्र सतीश भाऊ ठेकेदार या ठिकाणी विजेत्यांना बक्षीस देत आहेत.
पैलवान आतिफ काजी भुसावळ विरुद्ध पैलवान कुणाल कोळी कापन्ने यांनी तयार राहायचे पुढील कुस्तीसाठी.
अनिल भाऊ पाटील पहलवान यांनी स्टेजवर यायचे.
पैलवान डाव आणि प्रतिडाव दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. प्रेक्षकांचे मनोरंजन, प्रेक्षकांनी पैलवानांना उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला गेला पाहिजे.
आमच्या काळातील
टाळ्यांच्या कडकडाट बोल बजरंग बली की.
आमच्या काळातील युनिव्हर्सिटी चॅम्पियन
टाळ्यांच्या कडकडाट, टाळ्यांच्या कडकडाट झाला पाहिजे कुस्तीसाठी पैलवानांना, तेव्हा जोश येतो.
युनिव्हर्सिटी चॅम्पियन नानाभाऊ पहलवान यांनी पाच हजार एक दिलेले आहेत. पाच हजार एक रुपये या ठिकाणी कुस्तीच्या आयोजनासाठी दिलेले आहेत.
अत्यंत सुंदर कुस्ती सुरू आहे. पैलवान आपले डाव टाकत आहेत. आलेल्या प्रेक्षकांनी या मल्लांचा उत्साह वाढवायचा आहे.
चाललेल्या कुस्तीत दोन मिनिटात जर कुस्ती नाही झाली तर ही कुस्ती पॉइंटवर देण्यात येईल. ही पैलवानी लक्षात असू द्या. दोन मिनिटाचा वेळ आपल्याला देण्यात आलेला आहे. दोन मिनिटानंतर कुस्ती नाही झाली तर जो प्रथम पॉइंट घेईल त्या पैलवानाला विजयी घोषित करण्यात येईल. कृष्णा महाजन धरणगाव विरुद्ध सुमित गवळी धुळे.
आमचे मित्र सहकारी यशोधन अलंकारचे संचालक प्रमोद भाऊ वाघ यांनी स्टेजवर यायचे. कृपया स्टेज समोर कोणी असेल तर त्यांनी स्टेज समोरून इकडे साईडला यावे.
आता चाललेली कुस्ती आता पॉइंटवर होईल. जो पहलवान एक मिनिट वाजंत्री शांतता. जो पैलवान पहिला पॉइंट घेईल त्याला विजयी घोषित करण्यात येईल. ही पैलवानांनी लक्ष असू द्या. कुस्तीला सुरुवात, ही पॉइंटची कुस्ती. चेतन कोडी धुळे आणि अजय महाजन धरणगाव ही कुस्ती चालू आहे. जो पहिला पॉइंट घेईल त्या पैलवानाला विजयी घोषित करण्यात येईल. चला पैलवान डाव दाखवा, आपलं कौशल्य दाखवा. कृपया पैलवान आपलं कौशल्य दाखवा, डाव करा. पुढील कुस्ती आतिफ काजी भुसावळ विरुद्ध कुणाल कोडी कापडणे या पैलवानांनी तयार होऊन आखाड्यात कडे यावे ही विनंती. पैलवान डाव करा, डाव दाखवा, आपल्यातलं कौशल्य दाखवा. ही कुस्ती पॉइंटवर आहे, कृपया डाव दाखवा.
वैभव वैभव आपल्या पल्याडचे वैभव इकडे आहे. पवन पहलवान बरोबर आहे. योगेंद्र पहलवान, पवन पहलवान आणि वैभव. पुढची कुस्ती.
पैलवानांनी जास्त वेळ न घेता लवकरात लवकर या ठिकाणी डाव टाकून
डाव दाखवा पैलवान, डाव डाव दाखवा, घाई करू नका.
ही कुस्तीमध्ये
आमचे
कृपया पहिलवानांनी आपले कौशल्य दाखवा.
स्पोर्ट्सचे मार्गदर्शक सचिन वाघ सर यांनी या ठिकाणी स्टेजवर यायचे.
जो पैलवान मागे पडेल त्याला बॅट पॉईंट देण्यात येईल, लक्षात घ्या. मागे पडू नका, नाही तर बॅट पॉईंट देऊ आम्ही. पॉईंट घ्या, जो पहिला पॉईंट घेईल तो विजयी. मागे जो पैलवान जाईल त्याला बॅट पॉईंट देण्यात येईल, हे लक्षात असू द्या. टाळ्यांच्या कडकडाट, वा वा जबरदस्त, टाळ्यांच्या कडकडाट.
सुंदर.
झालेल्या कुस्तीत पॉइंट वर चेतन कोळी विजय. कृष्णा महाजन हात वरती करा. सुमित कुस्ती लावण्यासाठी आपल्या अमळनेरचे उभरते तारे पवन पहलवान.
मोटू भाऊ आणि कैलास भाऊ बडगुजर आणि आमचे अरुण भाऊ, अरुण काका शिंपी हे या ठिकाणी बक्षीस वितरण करतायत.
सलामी दिली, कुस्तीला सुरुवात.
कृष्णा महाजन और सुमित गावली.
पहलवान आतिफ काजी भुसावळ विरुद्ध पहलवान कुणाल कोळी कापडणे तयार राहा.
स्टेज समोरून कोण स्टेज समोर कोणी उभं राहू नका कृपया. स्टेज समोरून सगळ्यांनी साईड लावा. स्टेज समोर कोणीही थांबू नका.
साहू सांगडे विरुद्ध हर्षल मोरे या पहलवानांनी तयार राहायचे.
या ठिकाणी
पहलवान डाव दाखवा. वा वा, कलर जंग मारण्याचा प्रयत्न, पण डाव फसला. या पुढील कुस्ती सूरज शिंपी भोमा पहलवान.
आमचे आमचे मित्र
लाला धनगर यांनी लावण्यासाठी आखाड्यात यावे. सूरज सिंपी पुढची कुस्ती लावण्यासाठी सूरज सिंपी, बोमा धनगर कृपया यांनी ती कुस्ती लावण्यासाठी आखाड्याकडे यावे.
चक्रधर पवार यांनी व्यासपीठावर यायचे.
कृपया प्रेक्षकांनी स्टेजच्या समोर उभे राहू नका, मान्यवरांना कुस्ती पाहता येत नाही. वा वा, नाही नाही.
याच्या पुढची कुस्ती ही आमचे मित्र पिंटूभाऊ पोलीस यांच्याकडून वैयक्तिक बक्षीस देण्यात येईल. भावेश चौधरी आणि भावेश चौधरी आणि बिराडे यांनी या ठिकाणी यायचे. वैयक्तिक कुस्ती वैयक्तिक बक्षीस या ठिकाणी पिंटूभाऊ शिंपी यांनी वैयक्तिक बक्षीस पाचशे एक रुपये या कुस्तीसाठी जाहीर केलेलं आहे. कृपया दोघं पैलवानांनी समोर यायचे लवकरात लवकर.
पैलवान मोईन धुळे विरुद्ध पैलवान शुभम भुसावळ. शुभम कोडपे वणी,
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक या ठिकाणी भूषण भाऊ आणि या ठिकाणी महेंद्रभाऊ खडसे या ठिकाणी आले, त्यांनी कृपया व्यासपीठावर
सूरज गवळी जळगाव. साऊ सांगळे विजय झालेले.
व्यासपीठावर आसनस्थ व्हावे ही त्यांना विनंती करतो. भूषण भाऊ आणि महेंद्र भाऊ कृपया स्टेज समोरील स्टेज समोर कोणी थांबू नका.
कृपया प्लीज जरा आपण तिकडे थांबा.
स्टेज समोर आपली आपली कुस्तीचे आयोजन आपण करत आहोत.
अरे तिकडे थांबा ना थोडं, चला तिकडे थांबा थोडं,
स्टेज समोर कोणी थांबू नका.
तिकडे
स्टेज समोरून सगळ्यांनी पहलवान चलो पहलवान, स्टेज समोर कोणी थांबू नका. चला इकडून चला, खाली बसा, खाली बसा, चला खाली बसा.
स्टेजवर थांबू नका,
स्टेज समोर कोणी थांबू नका प्लीज कृपया.
हात हात नको धरू, दुसरे डाव दाखव ना.
पैलवान शुभम भुसावळ यांनी कृपया लवकर आखाड्याकडे यावे.
विजेत्या पहलवानांना भूषण भाऊ आणि महेंद्र भाऊ, प्रमोद वाघ, जीवन पवार, प्रताप चिंपी, भैया भाऊ हे या ठिकाणी बक्षीस वितरण करत आहेत. कृपया स्टेज समोर कोणी थांबू नका.
आतिफ काजी भुसावळ विरुद्ध कुणाल कोळी कापडणे. आतिफ काजी भुसावळ हात वरती करा. कुणाल कोळी कापडणे हात वरती करा. ही कुस्तीला आता सुरुवात होत आहे.
आणि मग माझ्या त्याला बाहेर द्यावं लागेल ना. ट्रॉफी वगैरे ट्रॉफी पैसे दे ना, पैसे दे ना.
पैलवान डाव करा, कुस्तीमध्ये घ्या. धुळ्याचे लाला चौधरी पैलवान यांचे सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अमीन पहलवान यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. त्यांचे जय हिंद व्यायाम शाळे व प्रताप बाबा मित्र परिवारकडून हार्दिक स्वागत. जबरदस्त कुस्ती, सुंदर कुस्ती.
सुंदर सुंदर. लहान वयात एवढं कौशल्य निर्माण करणं हे सगळं मेहनत आणि या ठिकाणी घेतलेल्या परिश्रमाचं या ठिकाणी फळ आहे.
शुभम कोटबे वणी विरुद्ध धीरज गवळी जळगाव. पैलवान लवकरात लवकर तयार होऊन आखाड्यात यायचे. शुभम कोडपे वणी, रमेश काळे पहलवान कृपया यांनी व्यासपीठावर बसावे.
कृपया स्टेज समोरील जे असतील पहलवान, काळे टी शर्ट आले पहलवान, ए भैया खाली बसून जा, खाली बस.
कृपया स्टेजवर
कृपया स्टेज समोर कोणीही थांबू नका. स्टेज समोरील डाव्या बाजू उजव्या बाजूकडे जे पण असतील त्यांनी कृपया स्टेज समोर थांबू नये. आपल्या शिवाजीनगर मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सहकार्य करावे.
पैलवान
स्टेज समोर कुणालाही थांबू देऊ नका.
पैलवान शुभम कोडपे वणी विरुद्ध पैलवान धीरज गवळी जळगाव यांनी लवकरात लवकर तयार होऊन आखाड्यात यायचे.
ज्या पैलवानांची कुस्ती झाली आहे त्या सर्व पैलवानांनी दत्त मंदिर या ठिकाणी जेवणासाठी जेवणाची तयारी झालेली पूर्ण या ठिकाणी त्या पैलवानांनी जेवणासाठी दत्त मंदिर इथे या ठिकाणी लवकरात लवकर जावे. फक्त जे पैलवान असतील या ठिकाणी जे कुस्तीसाठी आलेले आहेत अठरा वर्षाखालील पैलवान त्यांनी या ठिकाणी जेवणासाठी दत्त मंदिराजवळ जायचे.
पैलवान आणि त्यांच्याबरोबर कोणी मित्र या वसतात त्या लोकांनी जेवणाची सोय आहे.
आता या कुस्तीला फक्त दोन मिनिटाची वेळ देण्यात आलेली आहे. दोन मिनिटात कुस्ती नाही झाली तर ही कुस्ती पॉइंटवर घेण्यात येईल, लक्षात असू द्या.
सुंदर. आपल्या या ठिकाणी आलेले जे पैलवान असतील ज्यांची कुस्ती झालेली आहे त्या पैलवानांनी दत्त मंदिर येथे जेवण तयार आहेत या ठिकाणी जेवणासाठी त्या ठिकाणी दत्त मंदिर येथे जावे. पैलवानासोबत आलेले जे वस्ताद असतील एक किंवा दोन जण त्यांच्यासोबत आलेले असतील त्यांनी त्या ठिकाणी जावे.
आता आता ही कुस्ती आहे पाच मिनिट पाच मिनिट आता ही जी कुस्ती सुरू आहे
मोहन भाऊ ठाकूर मोहन भाऊ ठाकूर यांनी व्यासपीठावर यायचे.
आता ही जी कुस्ती सुरू आहे ही कुस्ती पॉइंटवर घेण्यात आलेली आहे. जो पहिला पॉइंट घेईल तो विजयी होईल. कुस्ती झालेली आहे.
त्या पैलवानांना शरदभाऊ पाटील, भैयाभाऊ आणि जीवनभाऊ पवार हे बक्षीस वितरण करत आहेत. ईश्वरभाऊ देशमुख यांनी स्टेजवर यायचे लवकर.
कुस्तीची सलामी झालेली.
चला मामाश्री स्टेजवर या लवकर.
दहा डावाच्या प्रदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. उत्कृष्ट अशी कुस्ती.
सुंदर
हा या डावावर टाळ्यांच्या गडगडाट झाला पाहिजे.
सुंदर.
सुंदर असं मोहित धुळे विरुद्ध शुभम भुसावळ.
आमचे काशी मंडळाचे माजी कार्यकारिणी सदस्य छोटूभाऊ जैन यांनी व्यासपीठावर यायचे. छोटूभाऊ जैन यांनी व्यासपीठावर बसायचे.
भाग्य से भाग्येश जाधव, आनंद वाकोड़े धुले और उधर धीरज गवली और शुभम।
भाग्येश जाधव आनंद वाकवडे ही कुस्ती सुरू झालेली आहे.
आमचे अर्बन बँकेचे ज्येष्ठ सभासद, ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी ज्येष्ठ ज्येष्ठ आमचे मित्र प्रसाद भाऊ शर्मा यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांनी सुद्धा व्यासपीठावर आसनस्थ व्हायचंय.
शुभम कोडपे धीरज गवडी ही कुस्ती आता पॉइंटवर होणार आहे. जो पैलवान पहिला पॉइंट घेईल त्याला विजयी घोषित करण्यात येईल आणि जो पैलवान मागे जाईल त्याला बॅड पॉइंट देण्यात येईल, लक्षात घ्या. कुस्तीमध्ये घ्या पैलवान, बाहेर जाऊ नका. फर्स्ट वॉर्निंग.
पैलवान डाव दाखवायचंय. बोट मोडू नका, डाव दाखवा पैलवान.
कुस्तीमध्ये घ्या,
पैलवान तुमची कुस्ती आता पॉइंटवर आहे, लवकरात लवकर पॉइंट घ्यायचा आहे.
बोट मोडू नका पैलवान, बोट मोडू नका. आपल्या डावाचे कौशल्य दाखवा. जो पहिला पॉइंट घेईल त्याला विजयी घोषित करण्यात येईल. पहिला पॉइंट
क्या बात है, बढ़िया, वा वा, सुंदर.
कुस्ती झालेली आहे.
शुभम कोडपे वणी हे पैलवान पॉइंटवर विजयी झालेले आहेत. कृपया त्यांनी बक्षीस स्वीकारावं.
स्टेज समोर जे कोणी आपले कार्यकर्ते असतील किंवा मान्यवर असतील त्यांनी कृपया स्टेज समोर थांबू नये. भैया, ए भैया, भाऊ खाली बसून घे, खाली बसून घे, खाली बसून घ्यायचे पहिला. स्टेज समोर कोणी उभं राहू नका. पाईपवर कोणी जोर देऊ नका. पाईप पासून लांब उभे राहा, पाईप पासून लांब उभे राहायचे. इकडे कोणी गर्दी करू नका. भाऊ पाईप पासून थोडेसे लांब उभे राहा.
पैलवान जयेश पाटील अमळनेर विरुद्ध भूषण हटकर जळगाव पैलवानांनी तयार राहायचे. जयेश पैलवान भूषण हटकर कृपया
ए भैया, लाईट लाईट दिलेले आहे, तुम्ही थोडस लांब उभे राहा पाईप पासून. पाईपला हात नका लावा, पाईप पासून लांब उभे राहा कृपया.
जयेश पैलवाननी तयार राहायचे. जयेश पैलवान अमळनेर, राजू पैलवान यांचे चिरंजीव जयेश पैलवान यांनी तयार राहायचे.
चल चला पुढचे कुस्ती कुस्तीचे पहलवान, पुढचे मल्ल यांनी लवकरात लवकर तयार होऊन इकडे स्टेज जवळ यायचे.
जयेश पहलवान अमळनेर, त्यानंतर प्रतीक पाटील अमळनेर विरुद्ध समाधान महाजन धरणगाव या पैलवानांनी लवकर यावे. ही सुद्धा कुस्ती या ठिकाणी लावण्यात येईल. कृपया मल्लांनी लवकरात लवकर तयार होऊन आखाड्यात यावे.
चला पहलवान डाव दाखवा. सुंदर, शाबाश, पकड, सुंदर डाव,
श्याम भाऊ कुठे असतील यांना घरी बोलवलं आहे, कृपया त्यांनी घरी जावे. श्याम भाऊ
सुंदर कुस्ती सुरू आहे. दोघं पहलवान सुंदर डाव दाखवत आहे.
या ठिकाणी डावाचे प्रदर्शन,
चला पुढच्या कुस्तीचे मल्लांनी इकडे स्टेज जवळ यायचे.
कृपया पुढच्या कुस्तीच्या मल्लांनी तयार राहा, तयार व्हा.
सुंदर.
अमळनेर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष बाबू भाऊ पैलवान आणि छोटू जैन यांनी.
पुढील कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यावे. कुस्ती झालेली नाही, कृपया आरोळ्या मारू नका.
काका, पॉइंट पे, पॉइंट पे.
आता या कुस्तीची वेळ संपलेली आहे. आता जो काय असेल तो पॉइंटवर असेल.
भाग्येश जाधव अमळनेर, अमळनेर भूषण हटकर जळगाव.
ही कुस्ती आता पॉइंटवर घेण्यात येत आहे. जो मल्ल या ठिकाणी पहिला पॉइंट घेईल त्याला विजेता घोषित करण्यात येईल. पहिल्यांदा डाव दाखवायचा आहे.
प्रतीक पाटील अमळनेर विरुद्ध आनंद वाकोडे धुळे. समाधान महाजन धुळे धरणगाव यांनी तयार राहायचे. प्रतीक पाटील अमळनेर विरुद्ध समाधान महाजन धरणगाव या पैलवानांनी तयार राहायचे.
पॉइंटवर कुस्ती आहे.
चालू है गुरुजी.
कृपया डाव दाखवा पहलवान.
जो पहिला पॉइंट घेईल त्याला विजयी घोषित करण्यात येईल.
मिलता हूँ मैं वीडियो के बाद.
भैया भाऊ ठेकेदार कृपया यांनी व्यासपीठावर यावे अशी प्रताप बाबांची त्यांना विनंती आहे. ना भूतो ना भविष्य असा हा कुस्ती दंगल अठरा वर्षातील प्रथमच प्रताप बाबांनी आयोजन केलेले आहे. आयोजक पवन पहलवान, प्रतीक पाटील अमळनेर, समाधान धनगर कृपया यांनी लवकरात लवकर आखाड्यात यायचे.
शाबास शाबास पहलवान का डाव दाखवा. झाली कुस्ती, कुस्ती झाली आहे, कुस्ती झाली आहे, झाली आहे कुस्ती.
कुस्ती झालेली आहे.
मल्ल कोण आहेत? मल्लांनी कृपया यायचे.
कृपया.
मल्ल कुठे आहेत? मल्ल कुठे आहेत? मल्ल नाव सांगा.